जेव्हा मी तिला पहिल्यांदा बघितले तर माझी नजर काही वेळ हटलीच नाही आणि पहिल्याच भेटीत तिला सुद्धा माझ्या नजरेबद्दल समजले होते. हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले. जेव्हा ती माझ्याशी बोलायची तेव्हा मला फार छान वाटत होते. पण एक दिवस आणि त्या दिवसानंतर तर आम्ही नेहमी. मित्रांनो, मी एका ठिकाणी कामाला होतो. आयुष्य खूप सुंदर सुरू होते. आई आणि आम्ही दोघेच घरी राहत होतो, कारण माझ्या बाबाचे निधन झाले होते. आई दिवसभर घरीच असायची, त्यामुळे तिला फार बोर होत होते. म्हणून ती कधी शेजारी जाऊन बसत होती. पण आई मला नेहमी म्हणायची की मला घरी फार एकटेपणा वाटतो, त्यामुळे जर सून घरी आली तर बरे होईल, मला तिच्यासोबत बोलायला मिळेल आणि घरी कोणी असले तर मला सुद्धा छान वाटेल. आणि आजकाल माझ्याने जास्त कामे होत नाही, नेहमी थकवा जाणवतो. मी आईला म्हणालो की आता सध्या मला लग्न करायचे नाही, जर तुझ्याने काम होत नसेल तर मी एक मोलकरीण ठेवतो. पण आईचे माझ्या लग्नाबद्दल बोलणे नेहमी सुरू असायचे. कधी कधी कोणी आईला मुलीबद्दल सांगितले तर मला आई त्या मुलीबद्दल सांगत होती. पण कधी कधी आईची तब्येत जास्त खराब असली तर मला घरची कामे करावी लागत होती. एक दिवस आईची फारच तब्येत खराब झाली. मी तेव्हा जॉबवर होतो. शेजारी राहणाऱ्यांनी माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्यानंतर मला फोन आला आणि मी लगेच हॉस्पिटल पोहोचलो. आईला म्हणालो, काय झाले तुला? तर आई म्हणाली, काही नाही, मी ठीक आहे. पण आईच्या चेहऱ्याकडे बघून मला स्पष्ट दिसून येत होते की तिला बरे नाही म्हणून. डॉक्टरला विचारले तर डॉक्टर म्हणाले, वयानुसार या गोष्टी होत असतात, पण आता यांना आरामाची आवश्यकता आहे आणि काही दिवस तुम्ही यांच्याकडे लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. तसेच यांनी जास्त काम केले नाही पाहिजे या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्या. आता मला प्रश्न पडला की काय करावे, कारण मला आईकडे लक्ष ठेवणे महत्त्वाचे होते, पण मी जर जॉबवर गेलो नाही तर माझा जॉब पण जाऊ शकत होता, कारण माझ्या जॉबवर मला जास्त सुट्ट्या मिळत नव्हत्या. पण माझ्यासाठी आई महत्त्वाची होती, म्हणून विचार केला की काही झाले तरी आईकडे लक्ष ठेवायचे. आणि मी काही दिवसाची सुट्टी काढून आईकडे लक्ष ठेवू लागलो आणि घरचे कामे सर्व मीच करत होतो. तसेच आईला कुठल्या कामाला हात लावू देत नव्हतो. पण त्या दिवसात आईला काही बरे वाटले नाही, म्हणून आता मी विचार केला की घरीच राहून काहीतरी काम करायचे जेव्हापर्यंत आई बरी होत नाही. म्हणून विचार केला की आता घरी राहूनच क्लास घ्यायचे, कारण आधी मी पार्ट टाइम मध्ये क्लास घेत होतो, त्यामुळे मला त्याचा अनुभव होता. हळूहळू मी सर्वांना या गोष्टीबद्दल सांगू लागलो आणि काही दिवसातच माझ्याकडे मुले शिकायला येऊ लागली. आता मला मुलांना शिकवून काही दिवस झाले होते, तर एक दिवस एक स्त्री माझ्याकडे आली. जेव्हा मी तिला पहिल्यांदा बघितले तेव्हा मी तिच्याकडे बघतच राहिलो आणि तिला सुद्धा समजले होते की मी तिच्याकडे बघत आहे. ही आमची पहिलीच भेट होती, पण माझी नजर तिच्याकडून हटत नव्हती, कारण ती पाहायला अतिशय सुंदर होती. ती एका मुलाला घेऊन आली होती, पण तिच्याकडे बघून असे वाटत नव्हते की तो तिचा मुलगा असेल म्हणून, आणि तिच्या राहणीमानावरून पण असे दिसून येत नव्हते. त्यानंतर ती म्हणाली की मला माझ्या मुलासाठी क्लास लावायचा आहे.
जेव्हा मला त्या स्त्रीने सांगितले की माझ्या मुलासाठी क्लास लावायचे आहे, तेव्हा मला समजले की तो तिचा मुलगा आहे. तसेच ती म्हणाली, आमच्या शेजारी राहणाऱ्या माझ्या मैत्रिणीने मला सांगितले की तुम्ही फार चांगले शिकवता, कारण त्यांचा मुलगा सुद्धा इथेच येतो, त्यामुळे मी सुद्धा आपल्या मुलाचा क्लास इथे लावण्याचा विचार केला आहे. मी म्हणालो ठीक आहे, आणि आजपासूनच याचा क्लास घ्यायला सुरुवात करतो. तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि काही वेळ थांबून निघून गेली. पण दुसऱ्या दिवशी त्या मुलाला सोडायला ती स्त्री आली नव्हती आणि त्याची आजी आली. आता मी त्या मुलाला शिकवत होतो, पण मी बरेचदा बघितले की तो मुलगा जास्त कोणाशी बोलत नव्हता, नेहमी शांत राहायचा आणि मी काही बोलले तेव्हा फक्त त्याचे उत्तर देत होता. तो इतर मुलांपेक्षा मला थोडा वेगळा वाटू लागला, कारण इतर मुले एकमेकांसोबत बोलायचे, खेळायचे, पण तो मुलगा नेहमी शांत राहायचा. आता मी शिकवताना आई बघत राहायची, म्हणून एकदा आई म्हणाली की हा मुलगा नेहमी मला शांत दिसतो, जास्त कुणाशी बोलत नाही. तसेच त्याच्या बरोबरीचे अनेक मुले आहेत, ते एकमेकासोबत खेळतात, पण हा मुलगा असा आहे की नेहमी गप्पच राहतो. मी आईला म्हणालो, हाच मला सुद्धा प्रश्न पडला आहे, तसेच याला अनेक गोष्टी येत नाही. पण त्याची आई त्याला सोडायला क्लासमध्ये येत नव्हती, म्हणून एक दिवस मी त्या मुलाच्या आजीला म्हणालो, मला याच्या आईसोबत काही बोलायचे आहे. तर ती आजी म्हणाली, याची आई कामाला जाते, त्यामुळे ती सोडायला येऊ शकत नाही, पण तिला आठवड्यातून एकदा सुट्टी असते, म्हणून त्या दिवशी मी तिला पाठवते. आणि 2-3 दिवसांनी ती स्त्री मुलाला घेऊन आली. आज तर ती फारच छान तयारी करून आली होती आणि ती फारच सुंदर दिसत होती. माझे आज पण तिच्यापासून लक्ष दूर जात नव्हते, कदाचित तिच्या पण या गोष्टी लक्षात आल्या होत्या. त्यानंतर ती माझ्याकडे बघून म्हणाली, आईने सांगितले की तुम्ही मला बोलावले आहे. मी म्हणालो, हो, मला तुमच्याशी काही बोलायचे होते, म्हणून मी तुमच्या आईला सांगितले. मी त्या स्त्रीला म्हणालो की फार दिवस झाले मी तुमच्या मुलाकडे लक्ष ठेवत आहे, हा जास्त बोलत नाही, तसेच मी सांगितलेल्या गोष्टीचे फक्त त्याचे उत्तर देतो, तसेच बऱ्याच गोष्टी याला येत नाही आणि नेहमी हा शांतच राहतो, पण याचे कारण काय मला कळत नाही. आता त्याची आई काही वेळे शांतच होती. त्यानंतर म्हणाली, खरं तर हा बरेच दिवस घरी होता आणि त्यामुळे त्याला शाळेतल्या अनेक गोष्टी येत नाही, तसेच त्याने ज्या गोष्टी बघितल्या आहेत त्या गोष्टी त्याला बघायला नको होत्या. मी म्हणालो, तुमचे बोलणे मला बरोबर समजले नाही, म्हणून जर तुम्ही सविस्तर सांगितले तर बरे होईल. तर ती म्हणाली, खरं तर माझा नवरा हा फार वाईट होता, त्यामुळे तो नेहमी माझ्याशी भांडण करायचा, माझ्यावर हात उचलायचा आणि त्याला अनेक व्यसन असल्यामुळे नेहमी त्याचे बोलणे फार वेगळे असायचे. या सर्व गोष्टी मुलाने अनेकदा बघितल्या होत्या. तसेच तो आपल्या मुलावर सुद्धा फार ओरडत होता. अनेक दिवस या गोष्टी चालल्या, त्यामुळे मुलाच्या डोक्यावर त्या गोष्टीचा असर झाला, कारण या सर्व गोष्टी त्याच्या नजरेसमोर होत होत्या. म्हणून मी ते घर सोडून इकडे आले आणि त्यानंतर तो काही दिवस घरीच राहिला. त्याचे बाबा नेहमी त्याच्यावर रागवायचे, त्यामुळे तो फार भीत होता. त्याचे बाबा त्याच्यावर हात पण उचलायचे आणि त्याच्यामुळे त्याला शांत राहायची सवय लागली होती. जेव्हा त्याचे बाबा आले की तो एकदम शांत होऊन जायचा आणि त्याला बाबाची भीती फार वाटायची.
माझ्या नवऱ्याला आमची काहीच काळजी नव्हती. मी अनेक दिवस या गोष्टी सहन केल्या, पण माझ्या मुलाचे अशी स्थिती बघून आता मला त्या गोष्टी सहन झाल्या नाही, कारण तो मला तर त्रास द्यायचा, पण मुलाला सुद्धा त्रास देत होता. त्यामुळे आता मी ते घर सोडून आईकडे आले आणि या सर्व गोष्टीमुळेच माझा मुलगा असा वागतो. मला तिच्या गोष्टी ऐकून फार वाईट वाटत होते. मी म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, मी याला बरोबर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. मी असे म्हणताच तिच्या चेहऱ्यावर फार सुंदर स्माईल आली. तसेच ती म्हणाली, मी कामाला जात असल्यामुळे मला पण जास्त वेळ नसतो आणि मी कामावरून आल्यानंतर थकून जाते. तरीसुद्धा याला काही वेळ अभ्यास शिकवते, पण घरचे कामे सुद्धा असतात, म्हणून याला सुद्धा पूर्णपणे वेळ देऊ शकत नाही. मी तिला विचारले की तुम्ही कुठले काम करता, तर ती म्हणाली, मी घरी जाऊन घरची कामे करते. त्यानंतर मी तिला तिच्या शिक्षणाबद्दल विचारले, तर तिचे शिक्षण ऐकून तर मला आश्चर्यच वाटले. मी म्हणालो, तुम्ही एवढे शिकले आहे तरीसुद्धा का बरं असे काम करता? तर म्हणाली, काय करणार, परिस्थिती अशी आहे की आता करावेच लागते. तसेच ती सांगू लागली, आता कधी काही अडचण असली तर तुम्ही मला फोन करू शकता, आणि तिने आपला नंबर दिला. मी आता त्या मुलाकडे विशेष लक्ष देऊ लागलो आणि नेहमी त्याच्याशी बोलत राहायचो. त्यामुळे हळूहळू मुलामध्ये सुद्धा बदल निर्माण होऊ लागला. आता तो इतर मुलासोबत खेळत होता आणि अभ्यास पण करू लागला. एकदा मी त्याच्या आईला फोन केला आणि म्हणालो, तुमच्या मुलामध्ये फार बदल झाला आहे आणि आता तो इतर मुलासारखा वागतो. त्याची आई म्हणाली, खरं तर काही दिवस झाले मला सुद्धा या गोष्टी समजल्या आहे आणि ते बघून मला फार आनंद झाला, पण माझ्याकडे तुमचा नंबर नव्हता म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगू शकले नाही. तसेच ती माझे आभार मानत होती. मी म्हणालो, आभार मानाची काही आवश्यकता नाही, कारण माझे एक सर म्हणून कर्तव्य आहे की आपल्या विद्यार्थ्यांची काळजी करणे आणि त्याला ज्या गोष्टी येत नाही त्या गोष्टी शिकवणे. तसेच तिला म्हणालो की तुमची हरकत नसेल तर तुम्ही मुलाचे क्लास घेण्यात माझी मदत करू शकता, कारण तुमचे शिक्षण पण फार चांगले झाले आहे आणि आता माझ्याकडे विद्यार्थी सुद्धा वाढले आहे. ती म्हणाली, ही तर माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे, कारण मला सुद्धा असेच चांगले काम हवे होते. मी म्हणालो, ठीक आहे, मग केव्हापासून येता ते सांगा आणि पगार किती घ्याल ते सुद्धा मला सांगा. ती जोरात हसू लागली आणि म्हणाली, मी काही दिवसानंतरच येते आणि तेव्हाच पगाराचे बोलू. काही दिवसानंतर ती आली आणि आम्ही सर्व गोष्टी बोलल्या आणि ती त्या दिवशीपासून मुलांना शिकवू लागली. आता त्या मुलाला आई दिसल्यामुळे तो अजूनच चांगल्या पद्धतीने वागायचा आणि अभ्यास सुद्धा करायचा. आता आम्ही नेहमी एकमेकांशी बोलू लागलो. जशी ती पाहायला सुंदर होती तसाच तिचा स्वभाव सुद्धा होता आणि फार कमी वेळात आम्ही एकमेकांना ओळखू लागलो. ती आता तर मला अनेक गोष्टी सांगत होती आणि मला सुद्धा तिच्या गोष्टी ऐकायला फार चांगले वाटत होते. आता ती बरेच महिने झाले माझ्याकडे मुलांना शिकवते आणि आता आम्ही एकमेकांसोबत नेहमी गप्पा करत असतो. तसेच माझ्या येऊ काही विचार लागले आहे, ते म्हणजे या स्त्रीसोबत आयुष्यभर राहायचे, कारण तिचा स्वभाव फारच छान आहे आणि जर मी आयुष्यभर तिच्यासोबत राहिलो तर माझे आयुष्य फार आनंदात जाणार.
कारण ती माझ्या आईसोबत फार चांगल्याने बोलायची आणि आई आणि तिच्या फार गप्पा सुरू असायच्या. या गोष्टी बघून मला सुद्धा चांगले वाटत होते. ती सुद्धा कधी कधी माझ्यासोबत अशी बोलायचे की तिच्या बोलण्यावरून वाटायचे की तिच्या सुद्धा मनात काहीतरी आहे. पण आता आमच्या या बोलण्यामुळे आम्हाला फार आनंद होत होता. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.